बसून घ्या, बसून घ्या. दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, इचलकरंजी शहर काँग्रेस राष्ट्रवादी पार्टीच्या वतीनं अजितदादांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व, महाराष्ट्राचे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ. कृपया गोंधळ करायचं नाही. छायाचित्रकार, पत्रकार यांना विनंती आहे.
पण आज सुद्धा इचलकरंजीला आठवड्यातून एक दिवस पाणी येतंय. इचलकरंजी वासियांच्या सगळ्यांची मागणी आहे की काही ना काही यामध्ये मार्ग काढून या इचलकरंजी शहराला सुद्धा आणि पुरेसं पाणी मिळायला पाहिजे. यासाठी दादा आपण पुढाकार घ्यावा अशी सगळ्या इचलकरंजी वासियांची मागणी आहे आणि ती खास करून आज आपल्यासमोर मांडावी असा सगळ्यांचा आग्रह सुद्धा इचलकरंजी वासियांचा आपला आहे आणि निश्चितपणाने आपण यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावाल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि एक महत्वाचा विषय दादा आपल्या 14 ऑगस्टच्या मीटिंगमध्ये ठरला आहे. आपण त्या मीटिंगमध्ये आदेश दिले होते की ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवडचा हा शास्तीचा प्रश्न मिटवला होता त्या पद्धतीनं इचलकरंजीचा सुद्धा शास्तीचा प्रश्न मिटवण्याच्यासाठी नगरपालिकेनं प्रस्ताव 14 ते 15 हजार मिळकतदारांच्या वर असणारी ही 48 कोटी रुपयाची ताकदी तलवार आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं. इचलकरंजी शहराच्या ज्या समस्या आम्ही आपल्यापर्यंत आणू त्यासाठी इचलकरंजीकरांसाठी आपण मुश्रीफ साहेब तर निश्चितपणानं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत मदत झाल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कार्यालयामध्ये आल्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करतो.
यानंतर नामदार अजितदादा पवार साहेब यांचा सत्कार शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलरावजी चोपडे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा सत्कार विठ्ठलरावजी चोपडे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार पाणी द्यावं याबद्दल तज्ज्ञांची समिती नेमलेली होती आणि या तज्ज्ञांनी समितीचा अहवाल दिलेला आहे. परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिण्याच्या पाण्याबाबतची बैठक घेतलेली आहे आणि त्या अहवालामध्ये कुठली योजना चांगल्या पद्धतीने करता येईल असा म्हैसाळ गावाचा उल्लेख केलेला होता. आता दुसरी एक योजना पुढे आलेली आहे. रेंदाळच्या पुढे जो दुधगंगा कालवा आलेला आहे त्या ठिकाणी एक खण आहे रेंदाळा काहीतरी, तिथं पाणी टाकून उचलावं अशी त्यांची मागणी आहे. आता अजितदादांनी सुहास गांबळे, त्यानंतर लतीफ आहे का, लतीफ गैबान आणि कोणाला त्यांचे 6-7 नगरसेवक असतात, त्यापैकी आता दोघं तिघाले आहेत, त्यांचं दादांनी स्वागत करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो.
आत्या सुहासदादा, आत्या जवळ या. सुहासदादा इकडे या, इकडे आत्या. सुहासदादा समोर.
बुके द्या, बुके दादाला बुके द्या.
परवेज, परवेज, परवेज.
यानंतर जीवन बर्गे, जीवन बर्गे साहेब, जीवन बर्गे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
श्वेता पाटील या युतीच्या अध्यक्ष आहेत शरद पवार गटाच्या. सचिन माने कोरोची.
सचिन माने कोरोची, कृपया जरा
माजी आमदार राजेश पाटीलजी, आपले जिल्ह्याचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकरजी, आपल्या इचलकरंजीचे विठ्ठलरावजी चोपडे, कार्याध्यक्ष अमित काताडे, ज्यांनी आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला ते सुहासजी जांभळे, परवेजजी गौबान, लतीफ गैबान, शिवाजीराव शिंदे, अशोकराव पाटील, कबनूरजी, श्रीकांत कांबळे, सलीम दलाई, तौफिक मुजावर, श्वेता पाटील, अनेक इथं सहकाऱ्यांनी आता प्रवेश केला, ते सर्व माझे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीलाच मुश्रीफ साहेबांनी या मी आजचा धावता दौरा का केला त्याच्याबद्दल सांगितलं. खरं तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची एक चांगलं काम आपल्या आंबोलीच्या परिसरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे, त्याला व्हिजिट देणं मी ठरवलेलं होतं. ईव्ही कृत्रिम बुद्धिमत्ता त्याचा वापर करून आता आपल्याला पुढं काम करावं लागणार आहे. मग ती शेती असेल, ते उद्योग असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये ईव्हीचा वापर त्या ठिकाणी करता येतो, AIचा वापर करता येतो. आणि तो AIचा वापर करण्याचा निर्णय कालच्या अर्थसंकल्पामध्ये मी देखील जाहीर केलेला आहे. आणि नवीन आव्हानं लक्षामध्ये घेऊन कुठली टेक्नॉलॉजी आल्यानंतर त्याचा उपयोग तुमच्या माझ्या राज्याला पुढे नेण्याच्या करता होईल अशा प्रकारचा सतत विचार हा आम्ही लोक सगळे करत असतो. आणि त्याच्यावर सकाळी तिथं, त्याच्यानंतर कोल्हापूर शहराचे जिल्ह्याचे काही प्रश्न होते त्याच्याबद्दलची आढावा बैठक मी, मुश्रीफ साहेब, प्रकाश आबिटकर आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली. आणि त्यानंतर एका महेश कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिलला भेट देऊन मी महानगरपालिकेमध्ये सुतोवाच आत्ताच हसन मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये त्याची बैठक स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतलेली होती, त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. आताही मी महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर हे प्रश्न तिथे येतीलच, त्या प्रकारे त्याच्यातनं मी मार्ग कसा काढायचा ते ठरवीन. दुसरी गोष्ट, तुमच्या इथं महानगरपालिकेमध्ये तुमचं रूपांतर झाल्यानंतर जीएसटीच्या संदर्भामध्ये काही तुमचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. सुदैवाने ते खातं माझ्याकडेच आहे. मध्ये एक मिटिंग झालेली आहे, त्याचा उल्लेख विठ्ठलरावांनी आपल्या भाषणात केला आणि त्याच्यातून मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की आपल्याला मार्ग काढावा लागेल. तो माझ्या माहितीप्रमाणे इचलकरंजी, चंद्रपूर, परभणी, लातूर अशा काही महानगरपालिकेचा तो प्रश्न आहे. काहींचा निकाली निघाला आहे, परंतु आपल्या सारख्यांचा काहींचा अडकलेला आहे. प्रश्न अनेक असतात, नवीन आव्हानं असतात, ती स्वीकारण्याचा, ती कशा पद्धतीने मार्ग काढायचा अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करत असतो. अनेक वर्ष आम्हाला ह्याबद्दलचा अनुभव आहे. आज इथं येत असताना विठ्ठलरावांनी, बाबासाहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी मला सांगितलेलं होतं की जाता जाता पक्षाच्या कार्यालयाला पण आपण भेट देऊ. इथं आल्यानंतर सुहास जांभळेजी, परवेजजी गव्हाण, श्वेता पाटील, त्याच्यामध्ये लतीफ गैवान, शिवाजीराव शिंदे अशा काही मान्यवरांनी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर ते आपल्याच विचाराचे, मधल्या काळामध्ये थोडंसं काही एकीकडे गेले, काही एकीकडे राहिले, परंतु कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तरुणांचा उपयोग आपल्याला पुढच्या वाटचालीच्या करता निश्चितपणे होईल. मी नवीन जे काही सहकारी आलेले आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांना मान सन्मान मिळेलच, परंतु त्यांना मान सन्मान देत असताना जुन्यांवर पण अन्याय होणार नाही याबद्दलची पण काळजी आणि खबरदारी मी, मुश्रीफ साहेब, बाबासाहेब आम्ही सगळेजण त्या ठिकाणी घेऊ. आज राजेश पाटील पण आलेले आहेत. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की सध्या सदस्य नोंदणीचा, सभासद नोंदणीचा कार्यक्रम मोठा चालू आहे. मला आज एअरपोर्टला उतरल्यावर मुश्रीफ साहेबांनी काही पिंक कलरच्या गाड्या दाखवल्या. ते म्हणले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये सभासद नोंदणीच्या निमित्तानं त्या फिरतायत. आपल्याला त्यांनी सांगितलं की मी राज्यात नंबर 1चा सभासद नोंदणी करणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपला पक्ष हा सर्व धर्म समभावाच्या विचाराने पुढे जाणारा पक्ष आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा स्थापना केली. माझी इचलकरंजी नगरी आणि हा परिसर इथं मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या निमित्तानं मजूर लोक राहतात. इथं स्पिनिंग मिल आहे, इथं सूत तयार होतं, इथं वेगवेगळ्या प्रकारे लोक कष्ट घेत असतात आणि त्यांना मदत करणं आमचं सगळ्यांचं काम आहे. आम्ही यावेळेस काही लाख कुटुंबियांना घरकुलाचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. यावेळेस 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प राज्याचा सादर करत असताना मी शेती असेल, माझा उद्योग असेल, माझा त्या ठिकाणी काम करणारे आरोग्य विभाग असेल किंवा आमचा शिक्षण विभाग असेल, ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत, म्हणजे मुलगा मुलगी जन्माला आल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे.